समाजाला सहकार्य करणारे आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी विधानभवनामध्ये भांडणाऱ्या आमदाराला विकास ठाकरेच्या बद्दल तो जे चुकीची माहिती पसरवत आहे हे शोभत नाही. आणि मी म्हणजे समाज आणि समाज म्हणजे मी, हे जे भूमिका तो मांडून राहिलेला आहे हे चुकीची आहे. समाजाच्या आंदोलनाला यश येताना दिसून राहिलेला आहे. आंबेडकर भवनाच्या आंदोलकांवर खोटे आरोप तो करून राहिलेला आहे. यश गौरखेडे आणि नरेंद्र जिचकार यांचे संबंध आहेत, जे की तुम्ही खूप अनेक ठिकाणी पाहिलं तर तो तोडणाऱ्या म्हणजे गरुडा कंपनीच्या नरेंद्र जिचकाराच्या विरोधात यश गौरखेडे कधीही बोलताना दिसत नाही, परंतु त्या आंदोलनाला चालवणाऱ्या लोकांवर आणि विशेष त्यांची आंदोलनाची भूमिका विधानभवनामध्ये मांडणाऱ्या विकास ठाकरेंच्याबद्दल तो चुकीचा बोलतो, परंतु ज्यांनी तोडले, ज्यांनी भावना दुखावल्या, ज्यांनी समाजाला त्यांनी त्या जमिनीच्या आपल्या घशात टाकण्याचा प्रयत्न केला त्याच्या विरोधात तो बोलताना दिसत नाही. म्हणून समाजाचा युवक असून सुद्धा त्या यश गौरखेडेची दिशाभूल झालेली आहे. असं आज आम्हाला सगळ्यांना समाज बांधवांना खूपच खंत वाटत आहे की समाजातला एक युवा दिशाभूल होऊन चुकीचे आरोप लावत आहे, जे की खोटे आहे.
गरुड कंपनीचे मालक जे आहे नरेंद्र जिचकार, हे ज्या ह्या क्षय गौरखेडेला समोर आणून जे कारवाई करून राहिले की कुठे पेपर छापून राहिले, विहारात जाऊन राहिले, जागृती करून राहिले की हा नरेंद्र जिचकार यांनी खूप तुम्हाला कामं केलेले आहेत आणि हा कामं करणार आहे, पण तुमच्याच एरियाचा जो आमदार आहे तो आमदार गद्दार आहे, त्याचे फोटो छापून काहीतरी बायांना प्रलोभन देऊन बायांना एकत्रित करून त्यांना त्यांच्या फोटोला चप्पल मारून हा एक प्रकारचा आमच्यासाठी आमच्या पश्चिम नागपूरचे जे आमदार विकास ठाकरे आहे यांचा अपमान नाही का? या गोष्टीत मी राजनीतीने बोलत नाही, पण हा आमचा जनप्रतिनिधीचा जेव्हा आम्ही जमलेले लोक होतो हा कार्यक्रम सुटला होता. त्याच्यानंतर हा कार्यक्रम हा शैला घेऊन हा अशा प्रकारे जाऊन जी लोकांमध्ये जनतेमध्ये जी तीळ निर्माण करून राहिले, हा जातीचाच आहे, पण अशा प्रकारे त्यालाही काही नरेंद्र जिचकार साहेबांनी काही लाच दिली असेल म्हणा, त्याचे मनोबल त्याला उंच उठवासाठी काही प्रलोभन दिलं असेल, म्हणून त्यांची मानसिकता आमच्या बहुजन समाजाचा असून देखील अशी पालटली, हा आम्हाला एक खंत आहे.
तो नरेंद्र जिचकार समाजामध्ये अशा प्रकारची पुस्तक छापून सांगत आहे की मी चांगले कार्य करीत होतो आणि अशा प्रकारचे त्यांनी दिलं. म्हणण्याचा उद्देश असा की जेव्हा शासनाने त्याची लीज संपवली, त्यांचा कॉन्ट्रॅक्ट संपवला, टेंडर काढलं, त्यानंतरही तो समाजामध्ये सांगत आहे की अशा प्रकारचं केलं.
आमचं म्हणणं असं आहे की जेव्हा हा स्मारक त्यांनी तोडलं आणि तोडल्यानंतरही आंदोलन झालं आणि टेंडर निघालं, टेंडर निघाल्यानंतर तो कसा बांधणार? मग त्यांनी समाज माध्यमाच्या माध्यमातून ज्या किशोर गजबे यांनी पुढाकार घेऊन ह्या आंदोलनामध्ये मुख्य भूमिका राबवली होती, त्याच्या विरोधामध्येही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. इतकंच नव्हे, जेव्हा इथं किशोर गजबेंनी ह्याच टिळक पत्रकार भवनामध्ये पत्रकार परिषद घेण्याकरता ते आले, तर ह्या यश गोरखेडे नावाचा गुंडाने आणि त्याच्या साथीदारांनी किशोर गजबे यांना इथं धक्काबुक्की केलं आणि त्याची ती हिंमत वाढत गेली आणि हिंमत वाढवून मग पुन्हा तो समाज माध्यमावर अशा प्रकारचे पोस्ट करत राहिला आणि फक्त हे लोक मतासाठी राजकारण करत आहेत अशा प्रकारचा तो समाजामध्ये अपप्रसार करत आला. आता एक समाज माध्यमामध्ये जेव्हा एक पोस्ट आली, नरेंद्र जिचकार यांनी ती पोस्ट, नरेंद्र जिचकार यांची जन आशीर्वाद यात्रेला सुरुवात, आणि ह्या जन आशीर्वाद यात्रा अत्यंत चांगली आहे. समाजामध्ये नागरिकाच्या समस्या नरेंद्र जिचकार पूर्ण करतील. लोकशाही नागरिकाचे हक्क आहे की त्यांना जीवनासंबंधी निर्णय घेता नेता निवडता येतो, अशा प्रकारच्या त्याच्याकरिता तो प्रचार करीत आहे. आणि ज्या नरेंद्र तो यश गोरखेडे हाही आंबेडकरी समाजाचा एक व्यक्ती आहे आणि ज्या नरेंद्र जिचकारनी बुलडोजर चालवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक तोडलं, त्याच नरेंद्र जिचकारासोबत हा फिरत आहे. आणि ज्या लोकांनी ह्या आंदोलनाला बळ दिलं, ज्यांनी ह्या आंदोलनाला ताकद दिली, त्याच लोकांच्या विरोधात अशा प्रकारचा तो अपप्रचार करून समाजामध्ये यांचं नाव खराब करत आहे. आणि म्हणून आमचा हा आक्रोश आहे, आम्ही निषेध करतो. आणि आजच आम्ही पोलीस उपायुक्त परिमंडल 2 यांना आम्ही निवेदन दिलं की आपण अशा प्रकारचा गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती जो धार्मिक भावना भडकवण्याचा प्रयत्न करत आहे, समुदाय विरोधी कृत्य करीत आहे, समाजाविरोधी कृत्य करीत आहे, त्याच्यामध्ये समाजामध्ये दोन भाग होत आहेत, तर अशा प्रकारच्या समाजाचा विघटन करणाऱ्या ह्या गुंड प्रवृत्तीच्या यश गौरखेडेवर आपण अत्यंत कठोर कारवाई करावी आणि समाजामध्ये ऐक्य निर्माण होण्याकरता मदत करावी, ही आमची मागणी आम्ही आज आदरणीय पोलीस उपायुक्तांना केलेली आहे.